सिन्नर मधल्या आशापूर टेंभुरवाडी गावात काही महिन्यांपूर्वी उन्हाळ वारा भलत्याच दिशेने वाहत होता गावातली एखादी व्यक्ती जरी समोरून चालली ना त्याच्याबद्दल लगेच कुणीतरी काहीतरी बोलायचं वाकडच बोलायचं त्याला असं टोचून बोलले सांग आणि हाच वेळ आमचा असा कंटिन्यू निघून जायचा याचा कुठं पाय आडवायचा त्याचा कुठं आडवायचा कोणाचे बोट कुठं धारायचे कुठं मोडायचे हे आम्हाला चांगलं जमायचं पण गावात टवाळक्या करणारी ही मंडळी फार्मर कपच्या प्रशिक्षणाला गेली आणि चमत्कारच घडला ज्या वेळेस त्यांचं ट्रेनिंग पूर्ण झालं आणि ते माघारी यायचा प्रवास चालू होता त्यावेळेस त्यांच्यात म्हणजे जबरदस्त बदल बघायला बागा, मिळाला गाडीत बसल्यावर तिने पहिला आपला गट रजिस्टर केला प्रशिक्षण घेतलं ना तिथंच आम्हाला सर्व ऊर्जा तिथंच मिळाली आणि तिथूनच आम्ही तयार होऊनच आलो येतानाच तयार होऊन आलो आम्ही तवा गरम आहे भाजायची ठरवलं आणि मग हा गट आम्ही तयार केला लागलीत शेतकरी गट तयार झाला आणि सगळा आळस झटकून ही मंडळी कामाला लागली एका शेतकऱ्याची लागवड करायची होती डायरेक्ट टीम शेतात गेली शेतात गेल्यानंतर ते काम त्यांनी लिटरली एक ते दीड तासात पूर्ण केलं त्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला होता आणि मग तिथून पुढे कामाचा सपाटा सुरू झाला दररोज सकाळी आठ वाजता ती शेतकरी कोणाच्या ना कुणाच्या वावरात असतात मग हळूहळू ती सवय लागली आणि आमच्यातही परिवर्तन झालं आम्ही जो सकाळचा वेळ जो गावात घालवायचं तो वेळ गावात न घालवता आम्ही मग सुरुवात जशी पहिल्या दिवशी गेली तशीच शेवटपर्यंत करायचे करायची असं ठरलं एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम केल्याने सर्वजण अंतर बाह्य बदलून गेले पहिले शरीर चालता चालताना दम लागायचा हिंमत नव्हती मनगाटात दम नव्हता आपण एखादं काम करू असं ध्येय नव्हतं अंग दुखत होतं पूर्वी बसून बसून आता अंग दुखत नाही ना आता सराव झाल्यामुळे काय होतं एनर्जी उत्पन्न तयार होते सकाळी उठलं का असं वाटतं कुठंतरी काम केलं पाहिजे सुरुवातीला आहे ना साधारणतः मी घरचं जर काम करायला गेलो किंवा आमच्यातलं बरेच सदस्य आहे घरचं सांगितलं ना हे काम करायचंय तर तिथं दहा वेळा सांगायचं नाही बाबा माझं कंबर दुखतंय कोण म्हणायचं माझं पाठ दुखत आहे कोण म्हणतं माझा मानक्यातच गॅप पडेल घरच्यांना हेच उत्तर द्यायचं आता इथं काही जात नाही आणि कंबरही दुखत नाही आणि घरचे पण म्हणायला लागले का तुमच्यामध्ये काहीतरी वेगळंच झाले तुम्हाला काही कुणी केलंय काय का आशापूर टेंभुरवाडी गावातल्या उन्हाळ वाऱ्याला आता दिशा मिळाली या वाऱ्याचं तुफान व्हायला आता वेळ लागणार नाही